सोयाबीन पिकात तणनाशकांची फवारणी केल्यामुळे सवना येथील शेतकऱ्यांच्या 8 एकरातील सोयाबीन करपलं आहे. यामुळे संतोष क्षीरसागर या शेतकऱ्याच लाखो रुपयांचे नुकसान झाले असून गोरेगाव येथील कृषी केंद्र चालक आणि औषधी कंपनीवर कारवाई करून मला भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्याने शासनाकडे केली आहे. हिंगोली जिल्ह्यात गेल्या 3 वर्षांपासून सततची नापिकीमुळे शेतकरी संकटात सापडला आहे. तर यावर्षीही खरीप पेरणीच्या सुरुवातीला चांगला पाऊस झाला, त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या, पीक उगवलं. मात्र तब्बल 15 दिवस पावसाने दडी मारल्याने कोवळी पीक पावसाअभावी करपून गेले. त्यामुळे येथील शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. सध्या शेतकरी तणनाशक फवारणीचे काम चालू आहे. तर सवना येथील शेतकरी संतोष क्षीरसागर यांनी गोरेगाव येथील एका कृषी केंद्रातून सिलेक्टर नावाचं तणनाशक औषध खरेदी केलं आणि शेतातील 8 एकरातील सोयाबीन पिकांवर तणनाशकाची फवारणी केली असता फवारणी केलेलं 8 एकरावरील सोयाबीनच पिकं करपून गेले आहे. त्यामुळे शेतकरी संतोष क्षीरसागर यांनी गोरेगाव येथील कृषी केंद्र चालकाला माहिती दिली असता कृषी केंद्र चालकाने उडवाउडवीची उत्तरे देत हातवर केले आहे. त्यामुळे शेतकरी संतोष क्षीरसागर यांनी सेनगाव तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करत 8 एकरातील सोयाबीन पिकांवर तणनाशकाची फवारणी केली. बोगस तणनाशकामुळे सुमारे 8 एकरावरील शेतातील उभं पीक करपून गेले. यामुळे मला नुकसान भरपाईची द्यावी अशी मागणी शेतकरी क्षीरसागर यांनी केली आहे. तक्रारीची दखल घेत कृषी अधिकारी यांच्या पथकाने गोरेगाव येथील कृषी केंद्र चालकांची चौकशी केली असल्याचे बोलले जात आहे. तर हिंगोलीत पेरणीच्या सुरुवातीला कृषी विभागाने एका कृषी केंद्रावर छापा टाकून बोगस डीएपी खताचा साठा जप्त करत कृषी केंद्र चालकांवर कारवाई करण्यात आली होती. त्यापाठोपाठ आता हिंगोलीत बोगस बनावट तणनाशकाची विक्री होत आहे की काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. तर तणनाशकाची फवारणी केल्यामुळे सवना येथील शेतकरी संतोष क्षीरसागर यांच्यावर तिबार पेरणी करण्याची वेळ आली आहे. जवळ पैसा नाही, बँकेच कर्ज थकीत आहे, तिबार पेरणी करावी कशी, यामुळे सवना येथील शेतकरी संतोष क्षीरसागर चिंतेत आहेत. शासनाने यांकडे लक्ष देऊन बोगस तणनाशक विक्री करणाऱ्या कृषी केंद्र चालक आणि औषधी कंपनीवर कारवाई करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे. Sahara Times Marathi 24 network, Hingoli.